हा किनारा नेला सातं cents च्या सर्वे मध्ये असे सर्वसा योद्धा घेणार आणि सातं cents मध्ये तयार होते अनेकांची नाव घेत होती ते संता सवाई आनंदराव चौहान ते संता रुईके अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्या वेळ आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं त्याला पर्याय देण्याच्या दृष्टीने जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातावा जिल्हा हा आग्रह आहे इंडिया आघाडीच्या संबंधी सवून राज्यात ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी पहिल्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणे काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे आणि आजही नियमिका अर्ज भरण्याच्या संबंधीचा आजचा कार्यक्रम याच्या ह्याचा दुसरा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रशिक्षण देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्या संख्येनं आज लोकउपस्थिती या ठिकाणी आले त्याच्यात एक गोष्ट आहे की देशाचे परिवर्तन हवे इंडिया

आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत आरोप केले खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं साध्य काय करायचं सगळे त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही त्यांच्या कामाच्या सगळं मी काही करू शकत नाही लोकांचा फसिसात शिंदेला लिहिला त्याची खात्री त्यांना असल्यामुळं हे चुकीच्या रस्त्याचे असतात मी शिंदेला सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फर घ्या सगळ्या फॅक्ट लोकांच्या सोबत ठेवा आपल्याला खडके जी आहे त्याला आपल्याला त्यासमधीशी चिंता करायचं कारण नाही तुम्ही उद्या देतात अमित शहा आज म्हणाले की मुलीमुळे राष्ट्रवादी म्हणतात अनेकदा म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अमित शहा मंत्री व्हायचे आली तर या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम अर्धा चालवतात असा काही त्यांचा परिचय कधी नव्हता अधिकाणी देशाची सत्ता मोदींच्या वेळी त्यांच्या हातात आली आहे आणि अनेक गोष्टीचे मदत असतात ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं बाहेर असतात आता समजा चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य होत महाराष्ट्रात असतो आणि तो हिशोब माझ्याकडे वाटतात त्याचा अर्थ काय हा त्याचे अधिक दहा वर्ष मी सांगू शकते मनोहर शेखांच्या नेतृत्वाखाल जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक जे कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारलं तर आम्ही केव्हाही सांगू शकतो साहेब uh, अनेक वर्ष रामराजे नाईक निघात्रा आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काम उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत रघुनाथ राजे आपल्या बरोबर आलेले आहेत संजीव राजे आपल्या बरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृह परतील असं आपल्याला वाटतं काही असे राजे रविंद्राने अजय सिंग आणि त्यांनी सांगितलं फिंबा हा आमचे जे उमेदवार थरतील त्यांना राहील आणि ते उमेदवार चाचणी आमचे सगळे सहकार्य हे विरोध करणारे काम करतील हे त्यांनी चालित त्यांनी नावं साली केली आहे तर ठीक आहे त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ देखील उद्याचा जे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे

तुम्ही जे काही घेतात थांबतात त्याच्यावर दिसतं पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्या गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शस्तिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्या प्रस्ताव बघायला मिळते हा राष्ट्रवादीचा पालिकेला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केले त्यांना काय सांगतो ठीक आहे ना त्याच्यावर राहिल का नाही असं आहे की सातारचे लोक हरूर नेहमीवर देतात राजकारणी सुद्धा जो काळ होतं वायजेशन होत तिथे तुम्ही सगळे फायदे सातारच्या काय टायटोल दिला आणि या वेळेला आणखी निर्दोष असते की महाविकास आघाडी त्याविषयी जे निवडणूक झाली त्याला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षांचा होता यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल शेतकरी काम पक्ष असेल किंवा एजचा फार असतील किंवा शिवसेना असेल हे सगळे जेव्हा भावना या निवडणुकीत उतरले त्यांच्या त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण मिळवली आणली पाहिजे आणि एक एक जागा रोजींची कमी केली होती आज रोजींची शक्ती रोजींची संसदेची सारख्या ही कमी होता ही राष्ट्रीय गरज आहे हो साहेब बारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या पाठी पाठी विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम दारकर यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसांमध्ये जयशील मोदी यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी प्रवेश झाल्यापासून विशेष विमान आहे जे विमान गोरे रणजित सिंह नाईक निभाकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज जे सकाळी उत्तम जाणकर यांना नागपूरला घेऊन गेले त्यांचा उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोठे पाठाला पाठिंबा द्यायचा उत्तम जानकर विमानात जातात स्पेशल विमान करून जातात ते नागपूरला ਉਹ ਜੇ ਮਗਰ ਰਜਿਸਟਰ ਨਹੀਂ ਕਿ ਬਾਦ ਮਨਵਾਦ ਨਹੀਂ ਰਜਿਸਟਰ ਨਹੀਂ ਕਿ ਉਹ ਤੁਮਨ ਕਰਨਾ ਕਿਉਂ ਗਏ ਨਾਕਪੁਰ ਲੋ ਇਹ ਸਹੀ ਹੈ ਮੈਂ ਮਾਰਸ਼ਲ ਨਹੀਂ ਹੋ ਗਿਆ ਕਿਉਂ ਮਾ साहेब आपण नव्याण्णव पासून आपला पाणी केलेला आहे खासदार आपल्या आहेत आमदार आपल्याला दिले म्हणाल तसे अजून मोठे सातारा दिलेला आले नाही नोकर धरणार आहेत आपलाच राष्ट्रवादी खासदार इथे निवडून आलेले काय लोकांना कशी घेऊन जाणार काय अजेंडा घेऊन जाणार लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये जामीर स्वराची भूमिका म्हणजे राज्याची भूमिका स्वतः स्वतःचा प्रतिनिधी स्वतःचा दुखीनं वाढतो पण राज्याचं दुखीनं वाढतो साहेब सगळीकडून दुष्काळाची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही प्रचारात दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडून हा प्रश्न मांडलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे अचास्य आहे त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते आम्हा लोकांना वाजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना चारा द्या त्यातील त्यांची गरज असेल ती द्या काही वारात केल्याचा फायदाचे प्रश्न त्याची फुल करा हा आग्रह आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडे केलेला आहे आणि जाता येता आम्ही त्याचा फास्ट करतो व्हिव्ही पॅट व्हिव्हिटचा जर निकाल आला आणि जर स्लिपा मोद्याला लावला तर भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे जे आता पण चार सोपार चार सोपार तीन चालले ते चित्र बनवू शकेल असं वाटतं आपल्याला तसे व्हिपॅट्या अभ्यास करणे म्हणजे दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन जे आमचे अजून जे आहे हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असतील त्याचं नाव दिग्विजयसी हे आणि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाटावी अशा प्रकारचे प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि त्याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं असं अनेक लोक सांगतात पण त्याच्यासंबंधी तर चांगलं ज्ञान वेळा स्वतःला नाही कारण एक संख्येचा जागा आहे असं दिसतं महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या वेळेस सहजांचा जो समाज कायदामध्ये आस्था घेणारा घटक आहे सगळ्यांचा भाषणातल्या सभे पावसातल्या सभेत करा म्हणून आवाहन केलं जिल्ह्यातल्या जनतेला आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण आता काय आवाहन करा जिल्ह्यातल्या जनतेला मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा लोकांनी चूक दुरुस्त केली आपल्या शब्दानुसार भरता नुसार

बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भावनिक प्रश्न मध्ये निर्माण झाला तुम्ही त्यानंतर हा प्रश्न ताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरच Fizik aslında bir kavram. Kendi kavram kendisiyle vara yüzünde. Ne, senin sazla yüzünde, sahneye yüzünde, antrenman त्यापेक्षा वेगळं काही वर्ण करण्याचं साधन नाही आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा फायदा निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय लागला होता भारतात केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि स्वच्छता मिळेल तिची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सरकारांनी त्यांना सातत्यानं पाच होणार त्याचा केलं आणि हे झाल्यामुळं आम्हाला लोकांचे या महिलांसाठी वाढायचं दृष्टिकोन तिची सहन स्पर्धाचा आणि खास करण्याचा आहे हे स्वस्त होते त्यामुळे नसताना एखाद्या शब्दालने त्याची वेगळं असं पैसा कैसी केला त्याचं काही फार नेते साहेब अजित पवारांनी असा आरोप केला होता की मी जे शिवतारे नवीस उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता आजकाल की त्यांना शिवतार यांना रात्र रात्र फोन करायची की तुम्ही उभा राहा म्हणून त्यांचा रोग आपल्याकडे होता समजा असे आम्हाला एखाद्या वेळेला फायद्याचं असते तर त्याला आम्ही जर सेवाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीच आहे साहेब महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे विशेषतः कालच्या मोठे पाटलांच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदललंय तुम्ही सुद्धा असं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये आघाडीला किती जागा मिळतील आजकाल मी एक बघतोय मागच्या वेळेला आम्हाला दोघांना सगळ्या आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळ्या पाच किंवा सहा जागा मिळावत्या चार आम्हा दुकाना एक पावलेस मिळाली पाच आणि एक किंवा उदरंगावरची एमआय सहा सहा जागा ह्या सबंद राज्यात मिळाल्या या वेळेला हा एकंदर राजेशचा 60% 70% दर आहे मला असे वाटत नाही म्हणून आम्ही सांगितले विशेष विचारामध्ये विचार केला मी कसा संसार निवास आहे की हा सैडिज नाही पौंदस सर जिल्हा गंजचा फसल सतत चले पौंदस सहसनेला योग्य अधिकचा करावा दिसला तर आता आमचं अभिनय असं असं आहे की जे एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भाचा काँग्रेस पक्षाचं तिथं हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल करते मनोजी पाटील आता काही भागात करतायत आणि त्यांनी आवाहन केमेदवार पाळा पक्ष कुठल्याही पक्षाचे पाडा म्हणतात पण त्यांचा एक मुद्दा येतोय की ज्यांनी लाठीचार्ज केला आपल्या आई बहिणीची डोके फोडली त्यांना ती लक्षात घेऊन मतदान करा तर त्या आव्हानाचा काही फरक पडेल राज्यात असं वाटतंय आपल्याला माहिती नाही कारण नेलं होतं तिथे जाणवला लोकांच्या एक राग असा जाणवला आणि जळे यांच्यामध्ये आस्था आहे असं जाणवतिही दोकार दोकार जा, जा? काही या अनुषंगाने राजकीय दर्जा मेंटेन व्हावा राजकारणाचा या अनुषंगान आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे शिवसेना आणि आघाडीच्या नेतृत्वाच्या ज्या बैठका झाल्या आहेत त्या सगळ्या बैठकावर विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित असा भारताचं उद्दिष्ट हे ठेवून निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते ता जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अफेल पाटील उद्या तुमच्या स्टेजवर दिसू शकतील का माझी त्यांची काही फारसं वेळच नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो मला माहिती नसत मी त्यांना एकदाच असतो शरीरातील त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घ्यायला असतात पुन्हा माझी तुमची भेट नाही राष्ट्रवादीचे अच्छे दिन घेत आहेत असं मला गटाचे साधन तर राष्ट्रवादीच नाही तर सगळ्या सुरू झालेल्या लोकांना लोकांच्या स्वतंत्र मुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काही फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढत आहे तर त्याच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर आमची इच्छा आहे त्यांनी आम्हाला लोकांच्या यावं परिचय केला आणि अजूनही करायची अंतिम भर केली राष्ट्रीय पक्षाचे आणि दुसरं जे आहे असं त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनच्या आम्ही काल काल तास आमचं म्हणणं आहे त्यांचा निकाल लवकर लागेल अनी